जिजा मातांचे वडील लखुजी जाधव यांनी जिजा मातांबरोबर काही विश्वासू माणसं दिली होती त्यात एक होते बहिर्जींचे वडील वडिलांनंतर आता बहिर्जी स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले बहिर्जी वेगवेगळ्या प्रकारची सोंग उठवण्यात तरबेज होते म्हणून ते बहुरुपी होते कदाचित बहुरुपी या शब्दातच बोलताना अपभ्रंश हो बहिर्जी असं नाव तयार झालं असं त्यांचे वंशज दादासाहेब जाधव आबा जाधव नाईक तालुका कराड सुपणेगाव वसंतगड जवळ होते असं एका निरीक्षणात आढळले पण ही मतभिन्नता जर बाजूला ठेवली तर असं लक्षात येतं की बहिर्जी नाईक हे शिवरायांबरोबर राज्याभिषेकापूर्वीपासूनच होते ते वेगवेगळे वेश बदलण्यात बेमालून नक्कल करण्यात पारंगत होते शिवरायांनी त्यांच्यातील हा गुण हेरला आणि त्यांच्यावर हेरगिरी करण्याचे महत्त्वाचे काम सोपवले राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी स्वतंत्र हेरकातं स्थापन करून त्यांच्या प्रमुख पदाची जबाबदारी बहिर्जींवरच सोपवली बहिर्जींबद्दल असं सांगितलं जायचं की ते जसे वेषांतर करण्यात पारंगत होते ते तसे समोरच्या व्यक्तीतल्या तोंडातील शब्द चोरण्यातही पारंगत होते शत्रूंच्या राणीवशात बहिर्जीनायक जाऊन राहिले तरी त्यांची ती ते ध्येयबोली सेवकांना सोडाच पण एकाही राणीला ओळखता आले नाही यातूनच खरं बहिर्जींचं अभिनय कसब दिसून येतं कोळी फकीर वासुदेव संत असं कोणतंही वेषांतर ते बेमालून करत इतकंच नाही तर औरंगजेबाच्या दरबारात त्यालाच कव्वाले ऐकून कौ। बक्षीस घेऊन आलेला हा पट्ट्या होता विजापूरचा आदिलश आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात ते वेशांतर करून जात आणि त्यांच्या तोंडची माहिती ऐकून घेऊन ते शिवरायांपर्यंत पोहोचवत आदिलशा आणि दिल्लीच्या बादशाला जरा जरी संशय आला तरी त्यांनी बहिर्जींना ठार केलं असतं पण बहिर्जी या दोघांच्या हाती कधीच सापडले नाही शिवरायांच्या दरबारात जवळपास तीन ते चार हजार गुप्तहेर होते या सर्वांचे नेतृत्व बहिर्जींकडे होतं दिल्ली विजापूर कर्नाटक पुणे इथे बहिर्जीनाक यांनी अत्यंत हुशारीनं आपले हेर पेरून ठेवले होते चुकीची माहिती देणाऱ्याचा सरळ कडेलोट केला जात असे एवढी कडक शिक्षा बहिर्जीने ठेवली होती त्यामागचं कारण हे होतं की जर चुकीच्या माहितीवर आधारित शिवरायांनी काही नियोजन केलंच आणि ते फसलं तर त्यात महाराजांच्या जीवाला धोका होताच त्याचबरोबर असंख्य सैनिकांचेही जीव धोक्यात आले असते कमीत कमी -कमे सैन्य गारद होतील आणि विजय मिळवता येईल असंच नियोजन महाराज करेल शत्रूंचं जास्तीत जास्त सैन्य गारद होईल आणि जास्तीत जास्त मावळे कसे सुखरूप राहतील हे त्यावेळी बघितलं जाईल आणि तसाच गनिमिकावा राजे आकत असते मुघलांचं सैन्य सामर्थ्य अचाट होतं हे राजे ओळखून होते आणि त्यांच्याशी तुलना करता राजांपाशी तर अगदी मुडभर सैन्य होतं मोगलांचं सैन्य म्हणजे सैन्याचा महासागर होतं असंख्य घोडदळ तेवढंच पायदळ आणि लढाव होती उंट तोफा असा सरंजाम होता त्यापुढे मराठ्यांकडे तुटपुंची घोडदळ तसंच पायदळ होतं राजे कधीच हत्ती उंट तोफा असं अवजड युद्धाचं सा सामान सैन्यात बरोबर वागवत नसत मोगलांप्रमाणे बाजार बणके स्त्रिया नाचणाऱ्या कलावंतिनी यांनासुद्धा राजे आपल्या सैन्यात घेत नसत म्हणूनच त्यांचे सैनिक कडे कपाऱ्यांतून वेगाने हालचाल करू शकत होते आणि राजांचा गणिविकावा म्हणूनच दरवेळी सफल होत असे मुघलांकडच्या आणि मराठ्यांच्या सैन्यात हा फरक होता स्वराज्य निर्मितीचे एक महान कार्य राजांनी हातात घेतलं आणि आई भवानीच्या कृपेने बहिर्जी नाईक यांच्यासारख्या बहुमूल्य हेरा राजांच्या पदरात घातले बहिर्जी कट्टर स्वराज्याचे पाईक होते त्यांच्यावर जेव्हा राजांनी हेर खातं तयार करण्याची जबाबदारी सोपवली तेव्हापासून त्यांना मृत्यू येईपर्यंत ते कधीही कुठल्या मोहाला बळी पडले नव्हते त्यांनी एक एक माणूस खात्री पटीपर्यंत पारखून घेतलं जेव्हा खात्री पटली तेव्हाच गुप्तहेर खात्याला घेतलं पाच मुख्य हेर आणि त्यांच्या हाताखाली असणारे चार हजार हेर हे सगळे पारखून घेणं सोपं काम नाही पण हे त्यांनी केलं तेही यशस्वीरित्या ते। म्हणूनच एवढ्या मोठ्या मोगल साम्राज्याशी ते लढा देऊ शकले बहिरजी आणि त्यांचे हेर मात्र सर्वत्र गुप्तपणे वावरत असत त्यामुळे त्यांच्या हयातीत त्यांना ते हेर आहेत असं कोणीच ओळखू शकलं नाही पण त्यामुळेच या हेराणबद्दल कुठे कुठे थोडीफार माहिती मिळते बहिरजी नाईक यांच्या मृत्यूबाबतही ठोसानी खरी माहिती कुठेही उपलब्ध नाही भोपाळ गडावर ते अत्यंत जखमी अवस्थेत आले आणि तेथेच त्यांनी देह ठेवलं अशी एक अख्यायिका आहे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील बाणूरगडावर गडावर इथे मात्र बहिर्जींची समाधी आहे असं हे बहिरजी नावाचं अष्टावधानी असणार स्वराज्याची हेमान राखणार स्वराज्यासाठीच आयुष्य वेचणार असं एकंदर अपलातून व्यक्तिमत्व होत एवढ्या सामर्थ्यवान मोगलांना टक्कर देण्याची हिंमत शिवरायांपूर्वी कोणीच केली नव्हती राजांनी दऱ्या डोंगरात हिंडणाऱ्या त्या मावळ्यांना गोळा करून त्यांच्या मोठभर सेनेसह बहिर्जींसारख्या हेरांनी आणलेल्या माहितीवर आधारित नियोजन करून मुघलांसारख्या शत्रूला पराजित केलं धन्य ते बहिर्जीनाईक ज्यांनी केवळ स्वराज्यासाठी आयुष्य वेचले आणि धन्य ते शिवराय ज्यांनी हे हेऱ्याला ओळखलं शिवरायांच्या आयुष्यात बहिर्जीनाईक यांना वगळता येणार नाही प्रत्यक्ष रणांगणावर राजे युद्ध खेळले पण बहिर्जी नायक शिवशाहीच्या पडद्यामागे युद्ध खेळ क्षणोक्षणी स्वतःचा जीव धोक्यात घालून बहिरजीनायक हेरगिरीचं युद्ध खेळ म्हणून राजांना एवढ्या बलाढ्य मोघल शत्रूला नेहमीच गणिमिकावे नामहोरम करता आलं मराठी स्वराज्याचा इतिहास अभ्यास झाला शिवरायांबरोबर बहिर्जींच्या कामगिरीचाही अभ्यास करावा लागतो